बैठकीत चर्चा झाली.
आमचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्या प्रत्येक उमेदवाराबरोबर आदरणीय पवारसाहेब आणि आमचे प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी चर्चा केलेली आहे आणि उद्यापर्यंत उमेदवार कोण असेल हे जाहीर केला जाईल आणि सगळ्यांबरोबर पॉझिटिव्ह चर्चा आहेच.
तर दोन उमेदवारांच्या नावाची चर्चा आहे, कुठे काही अडलंय किंवा असं काही?
संतोष चौधरींचं नाव नक्की झालंय असं काही आहे का?
नाही,
त्यांना मुंबईला बोलवून घेतलंय.
अजून आज अजून आज कुणाचंही नाव जाहीर होणार नाही आहे. उद्या जे आमचे तीन उमेदवार आहेत म्हणजे आदरणीय संतोषभाऊ चौधरी असतील, आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैयाचे पाटील असतील आणि त्याचबरोबर आदरणीय श्रीरामदादा पाटील असतील, या तिघं अजूनही चर्चा त्या सगळ्यांसोबत झालेली आहे. उद्या यातलं कोण उमेदवार असणार हे पक्ष जाहीर करेल.
पण हां.
असं काय घडलं का की यावेळी उमेदवारी म्हणजे लोकसभा ही रोहिणी खडसे यांनीच लढावी अशी काही कुणी आग्रह, इच्छा वगैरे असं काही असं काही
काहीच नाही. आमचे तीन उमेदवार आग्रही आहेत की त्यांना उमेदवारी मिळावी आणि या तिघांपैकी कुणाला उमेदवारी मिळावी यासाठी आजची बैठक आहे.
काय साधारणपणे निकष साहेबांकडनं किंवा काय अपेक्षा ठेवल्या गेल्या उमेदवारीबाबत?
निकष आणि अपेक्षा ज्या प्रत्येक उमेदवाराकडनं असतात त्याच अपेक्षा आहेत, नवीन काही वेगळ्या नाही आहेत.
नाही, पण तरी.
एकनाथ खडसेंचा आता भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार अशी चर्चा आहे. स्वतः साहेबांनी सुद्धा सांगितलं की पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये मी निर्णय घेईन. तुम्ही मात्र राष्ट्रवादीमध्येच थांबण्याचा निर्णय घेतलेला आहे. वडील एका पक्षामध्ये आहेत, मात्र कन्येचा निर्णय जो आहे तो शरद पवारांसोबत आहे. अ, राज्यामध्ये आता बऱ्याच कुटुंबामध्ये सध्या राजकीय वेगवेगळे भूमिका संबंध पाहायला मिळत आहेत. तुम्हाला काय वाटतं की वडील भाजपमध्ये, राष्ट्रवादी, भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये आले, परत राष्ट्रवादी सोडून आता भाजपमध्ये जात आहेत, तुम्ही मात्र राष्ट्रवादीमध्ये राहा?
त्यांचा निर्णय त्यांनी का घेतला हे ते सक्षम आहेत त्यांचा निर्णय घेण्यासाठी आणि त्यांनी त्या बाबतीमध्ये काल प्रेस घेऊन त्यांची भूमिका पण जाहीर केली आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारधारेचा जो पक्ष आहे त्या पक्षासाठी मी इथे थांबलेली आहे आणि आदरणीय पवार साहेबांनी जे साडेतीन वर्षामध्ये आम्हाला साथ दिलेली आहे ते साथ आणि त्यांच्या पक्षाची विचारधारा आजच्या दिवशी त्यांना सोडून जाणं मला मनाला पटत नाही आहे, त्यामुळे मी इथे थांबणार आहे.
कार्यकर्ते कार्यकर्ते नाराज आहेत का?
कुटुंब म्हणून
त्यांच्या पक्षाचे विचार पटत नाही असं मी म्हटलं नाही, पण मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचारधारा मला आवडते म्हणून मी या पक्षात आहे आणि शेवटी ज्याला जिथे काम करायला आनंद आहे त्याने त्याच पक्षात काम करावं.
अ, एकनाथ खडसेंनी ज्यावेळेस भाजप सोडली त्यावेळेस भाजपवरती बऱ्याच आरोप केले. अ, राष्ट्रवादीमध्ये त्यांना विधान परिषदेवरती संधी मिळाली, असं म्हणतात की पवार साहेबांनी मला अडचणीच्या काळामध्ये मदत केली. आज एकनाथ खडसेंवरती अशी का वेळ आली की ज्यांच्यावरती आरोप करावे लागले परत त्याच पक्षामध्ये जावं लागतं, म्हणजे पक्षांतर्गत त्रास झाला अशा पद्धतीची सुद्धा भूमिका त्यांनी वारंवार उघडपणे, हा नाविलाज आहे किंवा जयंत पाटील म्हणतात की त्यांच्यावरती सध्या दबाव आहे, दबाव नेमका कुठल्या गोष्टींचा?
आदरणीय खडसे साहेब तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतील. माझ्या वैयक्तिक संदर्भातलं काहीही प्रश्न असले तर मी उत्तर द्यायला बांधील आहे.
भाजप असा दबाव टाकून प्रवेश करून करून घेतो असं तुम्हाला वाटतं?
मी कुठे म्हणते, मी म्हणते ना तुम्हाला की आदरणीय नाथाभाऊ तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला सक्षम आहेत. ते का तिकडे जात आहेत, त्यांनी का हा निर्णय घेतलाय हे ते चांगल्या रीतीने उत्तर देऊ शकतील. माझ्या एकटीच्या संदर्भामध्ये तुम्हाला जे प्रश्न विचारायचे असतील ते मी उत्तर द्यायला इथे आहे.
ऐक.
तुमच्यावर असं काही पॉवर टॅक्टिक्स आहेत का?
बघा, गेले अनेक वर्ष झाले मी आदरणीय खडसे साहेबांसोबत काम करत आलेले आहे. राजकारणाच्या सुरुवातच माझी त्यांच्यापासून झालेली आहे. आज नक्की त्यांचा जो निर्णय आहे तिथे वडील म्हणून पण आणि माझे राजकारणातले ते आदर्श राहिलेले आहेत आणि नक्कीच आज असं वाटणं स्वाभाविक आहे की आपल्याला कुठेतरी एकटं पडणार आहोत का, पण मला आनंद आहे की माझ्या मतदारसंघातली जी जनता आहे ती सगळे नेतेगण आहेत आमच्या पक्षाचे, समर्थपणे माझ्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे लढू शकू.
तुम्हाला चला म्हणले होते का, भाजपमध्ये जावं लागते आता, तुम्ही पण चला, असं काय बोलणं झालं?
तुमच्याशी चर्चा केली का बेसिकली काही त्यांनी जायच्या आधी?
मी गेले अनेक वर्ष झाले जे राजकारणात काम करते, मला असं वाटतं आता तेवढे निर्णय घेण्याची कॅपॅसिटी माझ्यात आहे की मी कुठे काम करावं आणि कुठे काम करू नये. त्याच्यामुळे इंडिपेंडन्स आणि त्या तऱ्हेने मॅच्युरिटी आमच्या घरात आहे की ज्याला
अ, एक एक
एका काळात तुम्हाला संकटाच्या काळात पवार साहेबांनी अं, या इकडे साथ दिली, सोबत होते. दुसऱ्या आता दुसऱ्या बाजूला तुमचे वडील भाजपशी होते, ते परत भाजपमध्ये जात आहे. धर्मसंकटात सापडला तुम्ही?
धर्मसंकट नाही म्हणता येणार, पण मी तुम्हाला सांगितलंय मी ह्या पक्षात जोमाने काम करणार आहे आणि आज आमचे जिथे जिथे उमेदवार आहेत त्या प्रत्येक उमेदवारासाठी प्रचार त्यांच्या निवडून येण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
अ, एकनाथ खडसेंनी दिल्लीमध्ये जाऊन अ, राष्ट्रीय नेत्यांची भेट घेतली. अ, राज्यातल्या नेत्यांना त्याची कल्पना नव्हती. ते असं म्हणतात की नाही, आम्हाला या बाबतीमध्ये अजून काही सांगितलेलं नाहीये. महाराष्ट्रातल्या भाजप नेत्यांचं वजन कमी करण्यासाठी परत नाथाभाऊंना अ, भाजपनं राष्ट्रीय नेत्यांनी जवळ केलं.
मी नाही उत्तर देऊ शकणार त्याच्यावर.
त्याला जोडून आणखी एक.